नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या जी फार्मर या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत. मित्रांनो, कोल्हापुरात पुढचे पाच दिवस पावसाची शक्यता, वारा, गारा आणि मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने वर्तवण्यात आलेला आहे. राज्यात पुढचे काही दिवस वादळी पावसाची शक्यता असल्याचे हवामान विभागाने माहिती दिलेली आहे. दरम्यान कोल्हापूर जिल्ह्यातही पावसाची शक्यता असल्याचे सांगण्यात आलेले आहे. कोकण वगळता कोल्हापूर जिल्ह्यासह एकोणतीस जिल्ह्यात पुढील एक आठवडा पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. दिनांक सोळा मेपर्यंत ढगाळ वातावरणासहित तुरळक ठिकाणी किरकोळ पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. बारा मे ते सोळा या पाच जिल्ह्यात वादळी वारा, गारपिटीचा पाऊस होण्याची शक्यता निवृत्त हवामान तज्ज्ञ डॉक्टर माणिकराव खुळे यांनी दिलेली आहे. या पाच दिवसात कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव आणि लातूर या पाच जिल्ह्यात मध्यम अवकाळी पाऊस आणि गारपिटीची शक्यता तीव्रता अधिक जाणवते. मुंबईसह संपूर्ण कोकणात पुढचे पाच दिवस तापमानात विशेष कोणताही बदल होणार नाही. समुद्र किनाऱ्यावर पस्तीस आणि पंचवीस डिग्री सेल्सिअस ग्रेड दरम्यानचे कमाल आणि किमान तापमान राहणार आहे. तर उष्णतेची लाट, दमटयुक्त उष्णता, रात्रीचा उकाडा अथवा अवकाळी पाऊस यासारख्या कोणत्याही वातावरणाची शक्यता नसल्याने दुजारा हवामान विभागाने दिलेला आहे.